नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. किन्हईचं महाराष्ट्र केसरी मैदान मित्रांनो संपन्न होतं. या मैदानात रत्ती महारथी टॉपचे नंदी शंभर टक्के दिसणार आहेत, कारण जुना आणि पारंपरिक मैदान आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूरसुद्धा मित्रांनो आपला दिसणार आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आता काढत आहेत. त्याच्यामध्ये बावधानकरांच्या लक्षाच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनवरती, गट क्रमांक तेरा तास क्रमांक तीनवरून बावधानकरांचं लक्ष आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मानगरकरांचं वादळ आपला गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक नऊवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सर्वांना आतुरता आहे ती आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक सहावरून बा बकासूर म्हणजेच मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपला उद्या बकासूर पळताना दिसेल. गट क्रमांक एकतीस तास क्रमांक सहा किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या नावाने लवकर चिठ्ठी असेल तर लवकर पळताना दिसेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.